सोलापूर येथील दक्षिण तालुक्यातील यत्नाळ जिल्हा परिषद शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक इस्माईल मत्तेखाणे सरांचा सेवानिवृत्ती झाल्याबद्दल पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हा परिषद आवारात त्यांचा पुष्पगुच्छ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. तसेच त्यांचे सहकारी शिक्षक व गावातील नागरिकांनी सुद्धा त्यांचा सपत्नीक निरोप समारंभ मोठ्या थाटामाटात शाळेत संपन्न केला. एका छोट्या ग्रामीण भागातून अतिशय खडतर हलाखीच्या परिस्थितीतून शिक्षण घेत शिक्षक होण्याचे स्वप्न मनाशी बाळगून आपल्या स्वप्नांना उंच भरारी देत इस्माईल सर शिक्षक झाले. इस्माईल सर फक्त शिक्षकच नव्हते तर ते एका शिक्षकामधील समाजसेवकसुद्धा होते. नेहमी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाविषयी जागरूकता त्यांनी निर्माण केली आणि समाजात ग्रामीण भागातील मुले डॉक्टर, इंजिनियर व उच्च शिक्षण घेऊन मोठे अधिकारी कसे बनतील यावर सरांनी घेतलेली मेहनत ही शब्दांमध्ये न सांगण्यासारखी आहे. प्रामाणिकपणे आणि सचोटीने काम करून समाजाला सुद्धा आपल्याला काय सेवा देता येईल याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे इस्माईल सर. सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उपक्रमात भाग घेऊन समाजामध्ये शिक्षणाविषयी जनजागृती निर्माण करून आपल्या विचारांचा वारसा गेली 37 वर्षे प्रचंड मेहनतीने चालवला आणि याचे फळ म्हणून जिल्हा परिषद प्रशासनाने मत्तेखाणे सरांना यत्नाळ येथील शाळेत मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची संधी देऊन त्यांचा गौरव वाढवला. निरोप समारंभाच्या वेळी मत्तेखाणे सर हे सपत्नीक शाळेत आले असता तेथील वातावरण बघून त्यांचे मन भरून आले आणि मागील आठवणीला उजाळा मिळाला. अत्यंत भावूक अशा वातावरणात शाळेच्या सहशिक्षिकांसह विद्यार्थ्यांचे देखील डोळे पाणवले. अशा या प्रामाणिक आणि आदर्श शिक्षक इस्माईल सरांना पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा, जमजम सामाजिक संघटना व रजाक मालक मुजावर मित्रपरिवार नई जिंदगी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचे पुढील आयुष्य हे आनंदाचे व आरोग्यमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक मुख्याध्यापक इस्माईल मत्तेखाणे सर हे आपल्या 37 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर रिटायर झाले आहेत. त्यानिमित्ताने आज पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आज त्यांचा इथे सत्कार करण्यात येत आहे. आज आपण सर्व पत्रकार बंधू, त्यांचे मित्र, सहकारी इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.